पण मित्रांनो, बऱ्याच लोकांना हे माहीत नाही की फलटण हे आपले जगाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं ही सासरवाडी आहे. आहे फलटण चौकात आहे मी आणि इथं मस्त सुंदरसं एक गुळाचा चहा होता, तो चहा मी पिला. पण फलटण चौकात तुम्हाला ट्रॅफिक दाखवू का? हे बघा, एकदम जबरदस्त ट्रॅफिक आहे. सिग्नलवर कोण कुठून पण येतंय. फलटण बस स्टॉप आहे हा. आणि आत्ता आपण सरळ जातोय. मॅप पण लावलेला आहे मी. मॅप लावून सरळ फलटण शहरातून राम मंदिरला पहिले आपण भेट देऊ. राम मंदिरकडे आता जातोय. तर अरे फलटण कसं दिसायला खूप सुंदर आहे मित्रांनो. हे बघा, आता ही नदी वगैरे हे तुम्हाला दिसतंय का? आणि इकडे बी काही मंदिरं वगैरे मला दिसतात. हे बघा. तर मित्रांनो, आत्ता आपण फलटणमध्ये आहोत आणि इथं मला राम मंदिर आणि वाडा, आता महाराणी सईबाई यांचं हे माहेर आहे फलटण. तर इथं ते शूटला परवानगी नसल्यामुळे मी तसंच निघालो. पण मित्रांनो, बऱ्याच लोकांना हे माहीत नाही की फलटण हे आपले जगाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं ही सासरवाडी आहे. तर असं आपण या फलटण शहरात आलेलो आहेत. वाड्याचं परमिशन मिळाले नाही, पण बाहेरचं आउटरचं मी तुम्हाला दाखवणार आहे. फलटण कसं दिसायला खूप सुंदर आहे मित्रांनो. हे बघा, आता ही नदी वगैरे हे तुम्हाला दिसतंय का? आणि इकडे बी काही मंदिरं वगैरे मला दिसतात. हे बघा, जुन्या प्रकारचे मंदिर आहेत. श्री हरिबाबा समाधी मंदिर हे बघा, तुम्हाला दिसतंय का? इथं आपण जाऊ. शक्यतोवर जरी मला राजवाड्याचा व्हिडिओ काढण्यास परवानगी नसली तरी मी बाहेरचं फलटणचं दाखवणार आहे, कारण महाराणी सईबाई यांचं हे माहेर होतं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची ही सासरवाडी होती मित्रांनो. तर फलटण हे शहर ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. इथं मी आलो ना तर जुन्या प्रकारचे म्हणू शकतो आपण की जुन्या प्रकारचे मंदिरं, वाडे आणि बाजारपेठा एक नंबर आहे फलटण सिटी. तर आपण हरिबा हरिबाबा नावाने हे मंदिर आहे. इथं आता आपण जर शूट मिळालं तर आतलं शूट दाखवायचा मी प्रयत्न करतो.
पुढं पण गडबड होईल ना. पुढं गाडी लावायला परत वळवायला आपल्याला.
मित्रांनो हा जो रोड आहे ना हा जातो पंढरपूरकडे जातो. हा रोड हा पंढरपूरकडे जातो. आपण फलटणच्या आपण मेन चौकात आहेत. हा जातो पंढरपूर, हा जातो सांगली आणि इकडं बॅक साईडला अजून एक रोड आहे तो जातो साताऱ्याला. तर मित्रांनो आत्ता मी आहे फलटण चौकात आहे मी आणि इथं मस्त सुंदरसं एक गुळाचा चहा होता, तो चहा मी पिला. पण फलटण चौकात तुम्हाला ट्रॅफिक दाखवू का? हे बघा एकदम जबरदस्त ट्रॅफिक आहे. सिग्नलवर कोण कुठून पण येत आहे. तर इकडं आपण त्या राजवाडा आहे फलटण शहरात राजवाडा आहे जुना, तिथं एक राम मंदिर पण मगाशी ते चहावाले दादा म्हटले, तर आपण तिथं आज भेट देणार आहोत. तर चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आता इकडून इथून राईट मारू आपण, इथून राईट मारू. तर हा मगाशी इकडून आपण पुण्याकडून आलो आणि आता इकडं आपण हा सातारा ओनली सिक्स्टी फाय आहे मित्रांनो इकडून. तर जर आपल्या मनात जर सॉरी आपल्याकडे जर वेळ जर असेल ना तर आपण साताऱ्यात पण जायचा प्रयत्न करू. अरे बापरे, लय मोठं मोठं आहेत गज वगैरे आहेत या ट्रकमध्ये. तर आपण आत्ता आहोत फलटणमध्ये. फलटण मित्रांनो हे सातारामध्ये येतं.
बसस्थानक
फलटण बसस्थानक हे तुम्हाला दिसत असेल बघा, माझं तरी सरांचं तरी लक्ष होतं. फलटण बसस्थानक आहे इथं. आणि बेल्ट नाही काय विषय नाही.
कुठं वळायचं काय? हा,
तर फलटण हे बघा फलटण बस स्टॉप आहे हा. आणि आत्ता आपण सरळ जातोय, मॅप पण लावलेला आहे मी. मॅप लावून सरळ फलटण शहरातून राम मंदिरला पहिले आपण भेट देऊ. राम मंदिरकडे आता जातोय. तर इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक, हां राईट नाही लेफ्ट आहे, इथून रेप लेफ्ट मारून सरळ आहे, राईटला बी आहे पण पुढून हा रस्ता सरळ दिसतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती घ्यायची, धावपळीत राहील.
मॅप बघा बरं
राईट आहे वाटतं.
बघा.
हां राईट आहे.
हां
एक मिनिट थांबा, राईट नाही, इथून नाही दिसत, इकडून सरून दिसतोय. या इथं सर आहे का, तो पुढून राईट आहे चहावाल्याकडून. वाव, इथला वाडे वगैरे काय म्युन्सिपल ऑफिस फलटण खूप सुंदर होतं. या सर्व जुन्या बिल्डिंग आहेत का सर?
हो.
अरे वा, फलटण सिटी खूप छान आहे पण. राईट का? नाही, इथून राईट आहे, इथून राईट.
आता बाजार आहे.
वा, ते काय
हां
रामराजे निंबाळकर नाही का ते, त्यांचा फोटो बघ.
आपण काय
तर मित्रांनो बाजारातून आपण चाललेलो आहे. आज बहुतेक बाजार आहे रविवारी, तर मॅप लावून जातोय आपण. सर चला सर, काय विषय नाही. पूर्ण बाजार आहे फलटणचा बाजार बघा, गर्दी किती तुम्हाला दिसत असेल फलटणच्या बाजारात. इथून सरळ दिसतोय मला, इथून इथे सर, इकडे इकडे हां घे इथून बारीक गलीमधून.
कुठं इकडे? अर आता आता तर नाही जमणार, असं इकडं थांबावं लागेल.
नाही नाही नाही, तो बहुतेक इकडून पण रस्ता आहे, तिकडून पण आहे, पण हे गाडीवाला कुठे. तर मित्रांनो आत्ता आपण फलटणमध्ये आहोत आणि इथं मला राम मंदिर आणि वाडा, आता महाराणी सईबाई यांचं हे माहेर आहे फलटण. तर इथं ते शूटला परवानगी नसल्यामुळे मी तसंच निघालो. पण मित्रांनो बऱ्याच लोकांना हे माहीत नाही की फलटण हे आपले जगाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं ही सासरवाडी आहे. तर असं आपण या फलटण शहरात आलेलो आहेत. वाड्याचं परमिशन मिळाले नाही, पण बाहेरचं आउटरचं मी तुम्हाला दाखवणार आहे. फलटण कसं दिसायला खूप सुंदर आहे मित्रांनो. हे बघा आता ही नदी वगैरे हे तुम्हाला दिसतंय का? आणि इकडे बी काही मंदिरं वगैरे मला दिसतात. हे बघा जुन्या प्रकारचे मंदिर आहेत. श्री हरिबाबा समाधी मंदिर हे बघा तुम्हाला दिसतंय का? इथं आपण जाऊ. शक्यतोवर जरी मला राजवाड्याचा व्हिडिओ काढण्यास परवानगी नसली तरी मी बाहेरचं फलटणचं दाखवणार आहे, कारण महाराणी सईबाई यांचं हे माहेर होतं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची ही सासरवाडी होती मित्रांनो. तर फलटण हे शहर ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. इथं मी आलो ना तर जुन्या प्रकारचे म्हणू शकतो आपण की जुन्या प्रकारचे मंदिरं, वाडे आणि बाजारपेठा एक नंबर आहे फलटण सिटी. तर आपण हरिबा हरिबाबा नावाने हे मंदिर आहे. इथं आता आपण जर शूट मिळालं तर आतलं शूट दाखवायचा मी प्रयत्न करतो. हे तुम्ही मंदिर पाहू शकता आणि इथं आता सद्गुरू हरिबाबांचा प्रकट दिन आहे, रथोत्सव आहे दोन दहाला, म्हणजे झालेला आहे कार्यक्रम आहे. इथं फ्लेक्स वगैरे लागलेले आहे.
बोर्ड हा तिकडे
ठीक आहे, इथं फ्लेक्स लागलेलं हे मंदिर आहे. फलटण जी नदी आहे, नदी कोणती आहे बाबा ही?
बाणगंगा, बाणगंगा.
बाहेरगंगा नदी आहे ना. तर या नदीजवळच हे मंदिर आहे. थोडंसं आतमध्ये आले ना तुम्हाला हे मंदिर वगैरे दिसेल. आणि इथून पुढं अच्छा, आणि ते मंदिर छोटंसं कशाचं आहे ते?
महादेव मंदिर आहे.
महादेव मंदिर आहे का? इकडं छोटंसं एक महादेव मंदिर, ते पण खूप छान वाटतंय. आणि हे हरिबाबा समाधी मंदिर आहे मित्रांनो. आत्ता मी आत्ता आलो आहे फलटणमध्ये मी, आणि हरिबाबा मंदिर ना बाबा, हरिबाबा मंदिरला भेट दिलेली, खूप सुंदर मंदिर आहे.
हां,
आणि इथं मी त्या बाबांची भेट घेतलेली आहे. त्यांच्याबद्दल या मंदिराचा थोडासा मी इतिहास जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. बाबा नमस्कार.
नमस्कार.
येते का? थांबा, म्हणजे क्लिअर इन.
या क्लेम क्लेम आहे नाही, क्लेम त्याचाही चालू आहे.
नाही ना, क्लिअर इन क्लिअर.
या जवळ बाबा थोडं तिथं हे चालू आहे, सॉंग चालू आहे. या जवळ जवळ नाही ना, ते हे चालू आहे ना आतलं.
आपण जाऊ सर. नाही, ते नाही घेणार एवढं.
ते पुढे सर या पुढं पुढे थोडं पुढं थोडं पुढं सारखं. तुमचं नाव सांगा, जोरात जोरात बोला.
महादेव ज्ञानबा उदांडे. महादेव ज्ञानबा उदांडे.
हां, इथं मंदिर आहे, याच्याबद्दल आम्हाला इतिहास सांगा.
इतिहास म्हणजे हे बाबा अठराशे नव्वद साली इथं फलटणमध्ये प्रकट झाले.
अच्छा, हां
हां, तिथून त्यांनी भ्रमण केलं.
हां,
हे चाळीस वर्ष भ्रमण केलं फलटणमध्ये.
अच्छा
हां, आले ते पहिल्यांदा उघडा मारुतीपाशी आले.
अच्छा
हां, उघडा मारुतीपासून असे पार पंधार लाट कुठं निंबळक असे खेडेगावातनं गेले.
अच्छा,
हां, आणि ते खेडेगावातनं फिरून पुन्हा हे त्यां त्यांच्याबरोबर गोपाळदास म्हणून होते शिष्य, त्यांच्यासमोर समाधी आहे.
हां, अच्छा,
हां, तर ते मला वाटतं अठरा एकोणीसशे किती साली बघा देहवास झाला त्यांचा. त्यांची इथं समाधी, पाठीमागं शिळा मंदिर आहे बाबांचं.
अच्छा.
हां, बसत होते तर हे करत होते.
आता हे जे फलटण शहर आहे बाबा, इथं कोणती कोणती मंदिरं आहेत?
हां, गोपाळकृष्णाचं आहे, राम मंदिर आहे, पुन्हा आबासाहेब आहे, बाबासाहेब आहे, अवस्थान आहे आणि उपळे काका आहेत, दादा महाराज हे आहेत, ग्वाल्हेरकर आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हां. अच्छा.
हां
अजून फलटण शहराला एवढा मोठा इतिहास लाभलेला आहे, बरोबर?
हां
असं म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराज यांची सासरवाडी पण हीच आहे.
जे हो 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 हां,
अच्छा. अजून काही निंबाळकर घराणं.
निंबाळकर घराण्यातली. हां
अच्छा. आता तिथं आम्हाला फलटण जी सिटी आहे तिचा आजूबाजूचं म्हटलं थोडासा परिसर वगैरे बघून घेऊ.
हां हां
अजून काय बघण्यासारखं आहे बाबा की या फलटण शहरात आपण जर आले तर आपल्या जे काही व्ह्युअर्स आहेत त्या लोकांना आपण अजून काय दाखवू शकतो?
हां हां राम मंदिर दाखवू शकतो, पण उपळेकर मंदिर, ज्ञा ज्ञानेश्वर मंदिर, पुन्हा हरिभाऊ मंदिर, तुमचं कृष्णदेव,
हम्म? हम्म? हम्म. हम्म.
हां ते मानभाव कृष्ण मंदिर, तेच मानभाव की एक दत्त मंदिर, मानभाव दत्त मंदिर एक आहे, ती मानभावची दक्षिण काशी या.
हम्म. अच्छा.
हां, दक्षिण काशी मानभावांची.
हां हां. अच्छा.
हां
असं ऐतिहासिक वारसा आपण म्हणू शकतो की लाभलेला आहे या फलटण शहराला.
हां हां, फलटण शहराला.
ठीक आहे, बाबांचा धन्यवाद. तर मित्रांनो अजून आपण जेवढं शक्य तेवढं आपण जाणार आहोत, बघणार आहोत अजून फलटण शहरामध्ये अजून काय काय बघण्यासारखे आहे. कारण बऱ्याच दिवसापासून आपण यूट्यूब चॅनलला नव्हतो, पण माझी इच्छा होती फलटण जे म्हणू शकतो की हे शहर आहे त्याच्या आजूबाजू मी बरेच वेळ गेलो, म्हणजे जसं आपण म्हणू शकतो की मी इथं पंढरपूरला गेलो, बरेच वेळ गेलो, पण कधी या म मंदिराला मी भेट दिली नव्हती. पण बाबा भेटले, बाबांनी अतिशय व्यवस्थित इतिहास मला सांगितला. अजून हे आपण आत्ता आलो आहेत फलटणमध्ये, एवढं बाजारपेठ जबरदस्त आहे ना. दोन लेफ्ट मारा,
लेफ्ट पुढं
नाही पुढून लेफ्ट आहे, पुढून म्हणजे आपण ज्या चौकात होतो तो लेफ्ट असेल तो. <laughs> रिटर्न जायचं आता लोणी पापला.
त्याच चौकात आलेलो आहे आता आपण. काय हरकत नाही. आता रस्ता आम्हाला जवळजवळ थोड्याफार प्रमाणात.
हां. फलटण जे शहर आहे आपले महाराष्ट्राचे काय पूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची ही सासरवाडी आहे. निंबाळकर राजे, इथलं जे निंबाळकर मित्रांनो घराणं आहे, बहुतेक राजकारणात पण आहे, मला नेहमी मी ऐकत असतो, तर त्यांचंच हे प्रमुख असं हे शहर आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज यांची ही सासरवाडी. बाकी आपल्याला शूटची परमिशन मिळाली नाही, पण आतले थोडेफार आपण शूट करायचा प्रयत्न केला, थोडीफार माहिती जाणून घेतली. तर मित्रांनो पुढील व्हिडिओ माझे याच भागात बरेचसे व्हिडिओ मी आता शूट करणार आहे, जिथं शक्य तेवढं आम्हाला परमिशन तिथलं आम्ही व्हिडिओ काढणार आहेत. तर मित्रांनो असा तुमचा सपोर्ट असू द्या, आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आणि असेच नवीन नवीन आपण ऐतिहासिक वाडे आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. तर मित्रांनो घेतो तुमचा निरोप. जय शिवराय, जय शंभूराजे.